नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या डेली अपडेट या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण जे आपल्या चॅनलमध्ये इथं बघणार आहोत की पुढील 48 तास हे खूप धोक्याचे आहेत मित्रांनो, कारण की आता राज्यामध्ये पुढे 48 तासामध्ये भयंकर असा तुफानी पाऊस जेथे होणार आहे मित्रांनो. तर तो कुठे कुठे होणार आहे ते आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे इथं बघणार आहोत मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हाला इथे अशा प्रकारचे हवामान अंदाज डेली तुम्हाला व्हॉट्सअपवरती हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला इथं बघा काय अर्थ डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरती क्लिक करायचं. लिंकवरती क्लिक करताच तुम्ही जिथे वेबसाईटवरती येऊन जाताल. वेबसाईटवरती आल्यानंतर इथं तुम्हाला कोणती जी ती पोस्ट असेल ते ओपन करायची. ओपन करता त्याला जे ते स्क्रॉल करायचे. स्क्रॉल करता तुम्हाला एक व्हॉट्सअपचा लोगो मिळेल. त्या लोगोवरती क्लिक केलं की तुम्ही व्हॉट्सअप ग्रुप जे ते जॉईन होऊन जाता आणि त्यानंतर तुम्हाला डेली इथं एकदम फ्रीमध्ये इथं तुम्हाला हवामान अंदाज इथं मिळत राहतील. चला तर मित्रांनो, आपण जे आपल्या इथं व्हिडिओला जे ते सुरुवात करूया. ओके, तर बघा मित्र, आता गेल्या 3-4 दिवसापासून महाराष्ट्रात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय झाला आहे. 15 ऑगस्टपासून राज्यात पावसाची जी सक्रियता आहे ती पाहायला मिळत आहे. मात्र पावसाचा जोर हा खऱ्या अर्थाने 17 ऑगस्टपासून वाढला आहे आणि 17 ऑगस्टपासून राज्यात विविध भागात जो तो जोरदार असा पावसाने जो तो सुरुवात केली आहे. काल देखील राज्याच्या काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाने इथं हजेरी लावली होती आणि भारतीय हवामान खात्याने आज आणि उद्या महाराष्ट्रात पावसाची जे ते पोषक परिस्थिती असल्याचा हवामान अंदाज इथं त्यांनी दिला आहे. आणि आज राज्यात सर्वदूर पावसाची शक्यता आहे. राज्यातील कोकण, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भातील पूर्वेकडील तसेच पश्चिमेकडील जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता इथं वर्तवण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रातील बहुतांशी जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे. आणि अशा परिस्थितीत आज आपण राज्यातील मुंबई, पुणे आणि अहमदनगर सारख्या प्रमुख जिल्ह्यांमध्ये हवामान कसे राहणार या संदर्भात थोडक्यात माहिती आपण आज पाहणार आहोत. तर हवामान कसे राहणार आहे ते आता बघूयात. आता काल राज्यातील मध्य महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये दुपारनंतर जोरदार पावसाने इथं दणका दिला होता. आजही कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जोरदार पाऊस जेथे ची शक्यता जिथे वर्तवण्यात आली. तसेच राज्यातील बहुतांशी जेथे भागांमध्ये आज विजांच्या कडकडासह पावसाचा जो अंदाज आहे तो इथं देण्यात आला आहे. IMDच्या नवीन अंदाजानुसार आज दक्षिण कोकणातील रत्नागिरी, सिंधुदुर्ग, खानदेशातील जळगाव आणि पश्चिम महाराष्ट्रातील पुणे, सातारा या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या संबंधित जिल्ह्यांना आज जोरदार पावसाचा येलो अलर्ट जो तो इथं देण्यात आला आहे. तसेच आज विदर्भातील सर्वच्या सर्व 11 जिल्ह्यांमध्ये हिंगोली, नांदेड आणि लातूर हे 3 जिल्हे वगळता संपूर्ण मराठवाड्यात, मुंबईसह कोकणातील उर्वरित जिल्ह्यात, उत्तर महाराष्ट्रातील अहमदनगर, नाशिक, धुळे, नंदुरबार या जिल्ह्यात, पश्चिम महाराष्ट्रातील सोलापूर, सांगली या जिल्ह्यात विजांच्या कडकडासह इथं पावसाची शक्यता इथं वर्तवण्यात आली. या पार्श्वभूमीवर या संबंधित जिल्ह्यांना आज येलो अलर्ट देण्यात आला आहे. उद्या राज्यातील अनेक भागांमध्ये जोरदार पावसाची शक्यता इथं वर्तवण्यात आली आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचा आपला आजचा हवामान अंदाज होता. तर मित्रांनो, भेटूच आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.